कारखान्यातील पाणी बंद करा अन्यथा आमचं पाणी सुरू करा अशी मागणी जायकवाडी परिसरातील शेतकरी करत आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात येणार आहे. नगर नाशिक धरणातून जायकवाडी धरणात न्यायालयाच्या आदेशाने पाणी सोडण्यात आलं, मात्र हे पाणी फक्त पिण्यासाठी वापरावे असे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यामुळे जायकवाडी धरण परिसरातील शेतकऱ्यांचा वीज पुरवठा जिल्हाधिकाऱ्यांनी बंद केला होता. मात्र दुसरीकडे वाळूज, चिकलठाणा, चितेगाव आणि पैठण यासारख्या औद्योगिक वसाहतींना मात्र 24 तास पाणी सुरू असल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. या संदर्भात सोमवारी शेतकऱ्यांनी बैठक घेतली असून शेतात पाणी सोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा ठराव घेण्यात आला असून कारखानदारांना पाणी देताय मग आमचे पाणी बंद का केले आणि सर्वांना समान न्याय द्या, जर आम्हाला न्याय नाही तर कारखानदारांनाही नको अशी मागणी येथील शेतकऱ्यांकडून होत आहे.
की हे जे धरण झालेलं आहे, जायकवाडी धरण, हे शेतीसाठी पाणी देण्यासाठीच धरण झालेलं आहे आणि ह्या धरणाचा उद्देश शेतकऱ्यांना जगवणं हा होता. परंतु तो उद्देश तर बाजूला राहिला, परंतु जे श्रीमंत कारखानदार आहे त्यांना पहिले प्रथम प्राधान्य दिलं गेलं. आज पण त्यांनाच आधी पाणी आणि शेतकऱ्याचं पाणी बंद केलेलं आहे. हा शेतकऱ्यावर अन्याय आहे. या धरणामध्ये आमच्या जमिनी गेलेले आहे, घरदारे गेलेले आहे, आमची वाटोळी झालेली आहे, आम्ही नेस्तनाबूत झालेलो आहे आणि आमचं पाणी बंद केलेलं आहे. कारखानदाराला पाणी द्यायलाच आमचा विरोध आहे आणि त्यांना जर पाणी देत असले तर आम्हाला सुद्धा पाणी द्या. ते जर नाही सरकारनं आम्हाला जर समजा पाणी दिलं नाही, आम्ही आज समजा आमचे धरणग्रस्त गावं जे आहेत तर धरणातून पाईपलाईन आहे पिण्यासाठी आम्हाला, आमचे शेतवस्ती आहे त्या शेतवस्तीवर पण प्यायला पाणी नाही. दीपावली आम्हाला अंधारात घालावं लागले, आमचे लेकरं बाळ अंधारात होते दीपावलीच्या टायमाला, यांनी दीपावलीच्या आधीच लाईनी बंद करून टाकले. हे सहन करणार नाही आम्ही. आम्ही इकडे उद्ध्वस्त होणार आहे आमचे संसार. मग तिथं आमचं काय व्हायचं असेल, पाणी बंद केल्यानंतर, या कंपनीचं पाणी बंद केल्यानंतर जे काय व्हायचं असेल त्याची ते आम्ही तयारी आहे.
शेतकऱ्यांना पाणी तर दिलंच पाहिजे, कारण शेतकऱ्याची जमीन धरणात गेलेली आहे, शेतकऱ्यांसाठी हे धरण बांधलेलं आहे. प्रथम प्राधान्य पिण्यासाठी ही ठीक आहे, पिण्याला आमची काही अडचण नाही. दुसरं प्राधान्य शेतीसाठी, शेतीला तर पाणी दिलंच पाहिजे. कारखान्याचं पूर्ण पाणी बंद करून शेतीला पाणी दिलं पाहिजे.
29 seconds.